नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत. बघा मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आपण बघा मुंबईला आहोत आणि बघा मित्रांनो, कोकणात चाकरमानी हा मुंबईला राहत असतो आणि बघा आठवडाभरती कामावरती गेल्यानंतर जे आठवड्याची सुट्टी असते रविवारची, सर्वांना सुट्टी असते बघा मित्रांनो. आणि या सुट्टीच्या दिवसामध्ये, रविवारच्या दिवसामध्ये आपला मुंबईमध्ये जे आयोजित कार्यक्रम असतात त्याची आपण अंमलबजावणी किंवा ते कार्यक्रम आपण पार पाडत असतो. तर मित्रांनो, अशाच या कार्यक्रमाच्या पार पडत असताना किंवा धावपळी जीवनामध्ये जे गावकरी असतील किंवा आपली सर्व चाकरमानी मुलं असतील ते विरंगुळा म्हणून एक दिवस रविवारचे मैदानात खेळायला जातात. मित्रांनो, अगदी विरारपासून ते सेंट्रल लाईनचा टिटवाळा असेल, कल्याण असेल, त्याचप्रमाणे हार्बर लाईन, पनवेल असेल, इकडून सर्व खेळा माणसं किंवा जे आपली गावकरी असतात ते सर्व मुंबईमध्ये ओव्हल मैदानात जमतात आणि आपल्या टुर्नामेंट असतील किंवा इतर काही जे गोष्टी असतील, मीटिंग असतील त्याचा अटेंड करत असतात मित्रांनो. अशाच प्रकारे मागच्या रविवारी 10 तारखेला मंडणगड तालुक्यातील जय हनुमान क्रिकेट संघ सावरी गाव आयोजित क्रिकेट स्पर्धा आयोजन केलं होतं चर्चगेट येथे आणि या स्पर्धेमध्ये 32 संघ सहभागी झाले होते. आमचा गुडेघरचा भैरवनाथ क्रिकेट संघ गुडेघर यास आमचे 2 टीम सहभागी झाल्या होत्या मित्रांनो. आणि या स्पर्धेमध्ये आमचे दोन्ही संघ गुडेघर अ आणि गुडेघर ब हे दोन्ही संघ फायनलमध्ये दाखल झाले होते आणि त्यांच्या दोन्ही गावातल्या टीममध्ये फायनल मॅच झाली होती मित्रांनो. अगदी खूप मजा आली होती या मॅचला, अगदी इंडिया पाकिस्तानसारखी मॅच झाली होती ही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हीच मॅच आपण पाहणार आहोत, कशा प्रकारे आमच्या खेळाडूंनी अ संघाच्या ब संघाच्या खेळाडूंनी प्रदर्शन केलं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया हा फुल पैसा वसूल मॅच, अगदी इंडिया पाकिस्तान अशी फुल ठसनने खेळला गेला मॅच होता. तर तुम्ही देखील पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर आपल्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूया हा आमच्या गावातील दोन्ही संघामध्ये रंगलेला फायनलचा मॅच. मित्रांनो, सामन्याला सुरुवात होते बघा. ब संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण घेतलं आहे आणि अ संघाला फलंदाजी दिलेली आहे बघूया. आणि सलामी जोडी सुद्धा उतरलेली आहे मैदानामध्ये. स्ट्राईकवरती येतो अमोल आणि नॉन स्ट्राईकला येतो अजय आणि गोलंदाज आहे अभिषेक. बघूया, बॅटिंग फुल तयारीनिशी अ संघाला हरवण्यासाठी उतरलेले आहे बघा. आणि आता सामना सुरू होतोय, खूप मजा होणार आहे.
गुडेघर करा. पहिला चेंडू अभिषेक याचा, मारा करेल अमोलला. पाहूया, तयार आहे फलंदाज अमोल आणि मारा करेल अभिषेक. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल अमोलला. पहिला चेंडू खेळून काढलेला चेंडू आणि या चेंडूवरती 2 धावा पूर्ण होत आहेत आणि संघाचं खातं खोलत आहे. या धावसंख्येने धावसंख्या वाढते 2. पुढचा चेंडू टाकण्यासाठी अभिषेक सज्ज होतोय. दुसरा चेंडू आहे या षटकातील, 5 चेंडूचा षटक आहे आणि बघूया पुढचा चेंडू, दुसरा चेंडू पुन्हा एकदा खेळून काढलेला बघा, सुंदर असा मारलेला आहे. मोठ्यांच्या दिशेने चेंडू जातोय. बघा की धावा मिळत आहेत त्या आणि ते देखील 2 धावा पूर्ण होत आहेत आणि 2 धावा धावसंख्या वाढते, धावसंख्या 4. ब संघाला फुल सपोर्ट आहे सर्वांचा. बघा इकडे ब वाले आहेत सर्व हे आणि इकडे सर्व गावकरी देखील आलेले आहेत अंतिम सामन्यासाठी. आणि ब संघाला जोर जोर आहे, जास्त जोर आहे जरा, आणि ते आज गुडेघर अ वाला संघाला हरवणार आहेत. बघूया, त्या तयारीनिशी आलेले आहेत ब वाले. आणि पुढचा चेंडू अभिषेक याचा, मारा करेल अमोलला. पाहूया अभिषेक आणि हा चेंडू निर्धार चेंडू जातोय बघा, अमोलला काही समजत नाही बघा आणि चेंडू जातोय निर्धार, चेंडू निर्धार जातोय आणि 3 चेंडू आणि 4 धावा झालेल्या आहेत. पुढचा चेंडू पाहूया, फुल एन्जॉय चाललंय बघा इकडे गुडेघर अ आणि गुडेघर ब. पुढचा चेंडू अभिषेक याचा, पाहूया मारा करेल अमोलला आणि हा चेंडू वाईट चेंडू घोषित केला जातोय बघा. पुढचा चेंडू अभिषेक याचा, बघूया अमोलला मारा करेल. पुन्हा एकदा ट्राय करतोय, अमोलच आहे, अजय नॉन स्ट्राईकला आहे. आणि बघा अभिषेक पुन्हा एकदा खेळून काढला चेंडू, पाहूया किती धावा मिळत होती. फटका सुंदर आहे आणि 2 धावा मिळत आहेत आणि या धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 7.
5 चेंडू षटक आहे आणि बघा 4 चेंडूमध्ये 7 धावा झाल्या आहेत आणि ह्या षटकातील हा शेवटचा चेंडू आहे. 4 चेंडू 7 धावा. स्ट्राईकवरती आहे अमोल आणि बघूया अभि हा शेवटचा चेंडू टाकणार आहे. पुन्हा एकदा मारा करेल अमोल याला पंचांच्या उजव्या बाजूने. अभि सज्ज आहे आणि अमोल पाहूया या चेंडूवर किती धावा मिळतात त्या. पुन्हा एकदा हा लेगच्या दिशेने खेळवायला फटका बघा, पाहूया कुठे आता चेंडू सीमारेषेकडे जातोय. बघूया किती धावा मिळतात यावरती. या चेंडूवरती 2 धावा पूर्ण होत आहेत आणि षटक संपतोय. पहिल्या षटकामध्ये 9 धावा झालेल्या आहेत आणि बघूया आता दुसरं षटक कोण टाकतंय ते. एक षटका समाप्तीनंतर बघा 9 धावा झालेल्या आहेत आणि बघा इकडे सर्व गुडेघरकर आहेत.
गुडेघर हात करा.
पुढचा बॉलर आहे अर्पित. बघा आपला बर्थडे बॉय आहे आज तो, त्याचा वाढदिवस देखील आहे, आपण साजरा केलाय सकाळी. आणि बघूया पुढचा चेंडू अजय याला. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू आहे अजय आणि सामना करेल अजय आणि मारा करेल अर्पित. बघूया पंचांच्या उजव्या बाजूनेच अजय याला स्ट्राईक होते अजय. पहिला चेंडू अर्पित याचा. खूप मजेदार असा सामना रंगतदार चाललेला आहे बघा अ आणि ब मध्ये. पहिला चेंडू अजय याला आणि अजय खेळून काढतोय. चेंडू काय अजयला समजलं नाही. पहिला चेंडू निर्धार गेलेला आहे. हा दुसरा चेंडू अर्पित मारा करेल अजयला. पुन्हा एकदा अजयने खेळून काढले चेंडू आहे लेग साईडला. बघा किती धावा मिळतात. तिसऱ्या साईडचा धावतात बघूया अजय बहुतेक आउट होईल आणि ते बाद होतोय अजय. रनआउटचा पहिला गडी बाद होतोय अ संघाचा. धावबादच्या स्वरूपात मिळतोय विकेट आणि त्याच्या जागी राहतोय त्याचा अमेय. बघूया फुल जोशमध्ये आहेत बवाले आणि फुल ठसन बवाले देत आहेत ते. पुढचा चेंडू अर्पित याचा अमोलला आणि हा सुंदर असा खेळून काढलेला समोरच्या दिशेने आणि जातोय चौकार.
चल चल चल, जाऊ दे, चल चला चला.
19 धावा झालेल्या आहेत बघा आणि आता 20ला विन आहे बघा. आता अ निघाले फिल्डिंगला आणि बची आता बॅटिंग पाहणार थोड्याच वेळात. बघा आपण पाहू शकतो ब वाले फुल जोश मध्ये आहे बघा. बघा ब वाल्यांचा फुल जोश. सलामी जोडी निघाले बघा संचित आणि मोठ्या ऋतिक, आणि स्ट्राईक वरती आता आहे ऋतिक म्हणजे मोठ्या आपला आणि नॉन स्ट्राईकला संचित. 20 धावाचा पाठलाग करायचा आहे. बघूया कशा प्रकारे हा पाठलाग करणार अ ब वाले आणि त्यांना रोखणार कशा प्रकारे अ वाले. फुल ठसनने मॅच चालली आहे, अगदी इंडिया पाकिस्तान फुल ठसन. बघा सामन्याला सुरुवात होत आहे आणि बघा गोलंदाज आहे विनय, स्ट्राईक वरती आहे तो ऋतिक आणि नॉन स्ट्राईकला संचित. विनय पंचांच्या डाव्या बाजूने पाहूया आणि हा चेंडू जातोय निर्धार. ऋतिकला काही समजत नाही बघा, चेंडू निर्धार जातोय. एक चेंडू 0 धावा. आणि बघूया आता पुढचा चेंडू विनय मारा करेल ऋतिक याला. पुन्हा एकदा ऋतिक आणि हा लेगच्या दिशेने फिरवला चेंडू आहे. बघूया चेंडू आता सीमारेषेकडे जातोय आणि हा मोठा चौकार येतोय.
पुढचा चेंडू विनयचा ऋतिकला, बघूया आता कसा प्रकार खेळतोय तो ऋतिक. आणि हा खेळून काढलेला चेंडू आहे, बघूया की धावा मिळतो चेंडूवरती. पहिली धाव तर पूर्ण होतोय आणि दुसऱ्या धावेसाठी बाद, रनआउट होतोय ऋतिक, बाद होतोय आता. आणि त्याची जागा घेण्यासाठी येतो रोहन. दिवसभर ही जोडी रोहन आणि संचीची जोडी आहे ती, आणि दिवसभर चांगल्या प्रकारे खेळ केलेला आहे. आणि बघूया आता हा शेवटचा फायनल मॅच आहे, अ विरुद्ध ब, इंडिया विरुद्ध पाकिस्तान हा मॅच चांगला रंगलेला आहे, अगदी जोरदार आणि फुल ठसन आणि फुल सपोर्ट. ब चांगला फुल सपोर्ट आहे सर्वांचा. आणि बघूया पुढचा चेंडू विनय याचा, पुन्हा एकदा खेळून काढलेला चेंडू, हा चेंडू निर्धार जातोय. रोहनला काय समजत नाही बघा, अनुभव.
हे सिंगल डबल येते. 12 पाहिजे 5ला.
इथे पहिली ओव्हर संपते आणि पहिल्या ओव्हरमध्ये 5 बॉलला 8 धावा आलेल्या आहेत बघा. आणि आता 5 बॉलला 12 पाहिजेत, शेवटच्या 5 बॉलला 12 मारतील का ब वाले बघूया आता. आणि बॉलर बहुतेक असावा तुषार, तुषारकडे जात आहेत आणि बघूया आता ब वाले कशा प्रकारे त्याला खेळणार आहेत ते.
सगळं हे सगळं फिल्डर लांब आहेत, दोन डबल डबल येते, सगळे लांब आहेत. दिलान मग दिलान.
आबा दिला पेटव.
चालत चालत येताय येताय दे गंगा आपलीच आहे.
ताकद घे, ताकद घे थोडी.
ए गंगा आपलीच आहे, गंगा आपलीच आहे, दे.
4ला 10 रोहन, ताकद घे थोडी. रोहन बॉल बघून मार, टप्पा बघून मार.
ए घाबरला.
मित्रांनो फुल ठसन चाललंय बघा इकडे. आणि हा पुन्हा एकदा फुल बिल्डर ब वाले पण अ वाल्यांना कुठे काय चेंडू जातोय बघा की धाव मिळेल चेंडूवरती, एकच धाव काढतोय बघा. स्ट्राईक वर संगीत आलाय आता.
एक बसाव, एक बसाव. इज्जतचा सवाल आहे.
तुला सिक्स मारायचा रे.
एक नाही, ह्या बॉल आला पाहिजे काय तर.
मारतोय तू, समोर मारतोय तू.
हो, पावला चुकताय.
साहिल मार रे, सिक्स मार, चल सिक्स जाऊ दे. साहिल मार रे सिक्स.
आणि बघूया हा चेंडू हा उद्देशाच्या लय आहे, आऊट चेंडू. बघा मित्रांनो, प्रेशर बघा किती आहे, जसं काय इंडिया पाकिस्तान मॅच चालू आहे. एक बॉलला आता 6 पाहिजे, फुल प्रेशर मॅच आहे बघा. आता रोहन मारेल का षटकार? इथे अ संघ जिंकलेला आहे बघा. आता अ वाले पण आणि ब वाले पण दोघे उड्या मारायला गेलेले आता. फुल एन्जॉय बघा. आणि दोन्ही जे प्रथम पारितोषिक आणि द्वितीय पारितोषिक, हा जो हनुमान सावरी आयोजित जो चषक आहे तो दोन्ही फायनल टीम आमच्याच आहेत गुडेघरच्या. आणि खूप असा एक आनंद दिवस आहे.
मी प्रमोद गायकवाडला विनंती करतो, त्यांनी त्याला घ्यायचं.
फोटो घे, फोटो घे. हे फोटो घे ना.
भैरवनाथ क्रिकेट संघाचं बेस्ट बॉलर म्हणून अभिषेक, भैरवनाथ क्रिकेट संघाचं.
चतुर्थ पारितोषिक म्हाप्रळ संघ, म्हाप्रळ. तृतीय पारितोषिक पटकावलेला आहे भैरवली संघ.
चंडिका देवी क्रिकेट संघाचा.
मालिकावीर ज्यांनी पटकावलेली आहे आकाश म्हाप्रळ. आकाश पटकावलेला आहे गुडेघर ब संघ.
आपल्याला देते माझी.
आमच्या व्हिडिओ कॉल करा का?
नाही, मी टॉस मारतो ना.
तिथून टॉस मारा. असा
काय रे दिसतंय रे? जे कुठं चुकलं ते सांगायचा.
पडला खाली पडला.
रानात आवाज येईल चांगला. धन्यवाद. ए हे सगळं घंटा रात्र काय काय बोलू इकडे झालंय तो काय नंतर बोलणार आहे ना
ते कॉमेंट्री आपण एडिट करू आपण.
बस बस इकडं नाही, इथं पाठी अरे.
ना तेवढं 22च असणार ना, 22च असणार.
तृतीय पारितोषिक गुडेघर संघ बी पंकज वालांडे आणि मयुरेश गोसावे आणि राकेश सावंत यांना विनंती करतो त्यांचं.
बस बस पुढे येऊ नका. हा
या बाट्या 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 थांबा.
अरे ते अमोलच्या तोंडात कॅश.
हा.
तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की कशा प्रकारे सावरी गाव आयोजित जय हनुमान चषक याची जो फायनल मॅचचा सामना जो रंगला होता, आमच्या गावातील गुडेघर अ संघ आणि गुडेघर ब संघ या दोन्ही संघांमध्ये जमला होता, बघा रंगला होता सामना. आणि आपण पाहिले कशा प्रकारे अगदी फुल ठसन, जसे काय प्रतिस्पर्धी एकमेकांचे कट्टर विरोधक अशा प्रकारे हे सर्व दोन्ही टीमचे संघ खेळाडू खेळत होते. अगदी फुल पैसा वसूल मॅच होता. इंडिया आणि पाकिस्तान ज्याप्रमाणे रायवरी असते त्याचप्रमाणे अ संघ आणि ब संघ हे खेळत होते मित्रांनो. आपलं कौशल्यपणा लावत होते. ब वाले देखील अ वाल्यांवरती वर्चस्व गाजवण्यासाठी प्रयत्न करत होते. त्याचप्रमाणे अ वाले आपला वर्चस्व कायम राखावा यासाठी प्रयत्न करत होते. आपण पाहिलं आणि खूप मजा आली या मॅचला. तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहिला असेल, ही मॅच पूर्ण पाहिली असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या अशाच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओ पाहता येतील. तर मित्रांनो थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.